त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांचे चिरंजीव तसेच गोरगरीब लोकांच्या मदतीला धावून जाणारे, त्याचप्रमाणे समाजकार्यात वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अग्रेसर असणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष रोहित सकाळे यांचा वाढदिवस अतिशय पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला असून सकाळे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त व आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे असलेले आधारतीर्थ आश्रमामध्ये साजरा करण्यात आला असून या आश्रमामध्ये रोहित सकाळे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. या प्रसंगी या विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप देखील रोहित सकाळे यांच्या माध्यमातून करण्यात आले. याप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रोहित सकाळे यांचे औक्षण करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. आधारतीर्थ आश्रमाचे व्यवस्थापक यांनी रोहित सकाळे यांचा आभार देखील मानले. याप्रसंगी पत्रकार रामदास शेठ, पृथ्वीराज सकाळे, युवराज सकाळे, अनिल भडांगे, यशवंत उदार, राजू शिंदे व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय हरी. मी अशोक मोतीलाल पाटील, आधार तीर्थ आश्रम तुकादेवी त्र्यंबकेश्वरचा व्यवस्थापक. आज माननीय श्री रोहित संपतनाना सकाळे यांचा आज वाढदिवस होता. भाऊंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मुलांना मदत केली, आमच्या मुलांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवलं. आम्ही भगवंत भोलेनाथाच्या आणि सर्व संस्थेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने एवढीच प्रार्थना करतो, भाऊंना, संपत नानांना, संपूर्ण सकाळे परिवाराला खूप दीर्घायुष्य लाभो, उत्तम असं आरोग्य मिळो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना भगवंत भोलेनाथ पूर्ण करो आणि भावी काळामध्ये त्र्यंबकराज त्यांना उत्तम हो उत्तम संधी देवो, हीच आम्ही मुले देवाच्या प्रार्थना करतो. आमच्या या श- आश्रमामधल्या मुलांच्या आईवडिलांनी दोघांनी शेतीच्या कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली आणि तीस जिल्ह्यातले मुलं इथं राहतात. कोणत्याच प्रकारचं आम्हाला शासकीय अनुदान नाही आहे आणि सर्व लोकवर्ग येतो आणि भाऊंसारख्या दानशूरांच्या व्यक्ती व्यक्तींच्या माध्यमातून ही संस्थेचं कामकाज चालतं आणि म्हणून आज भाऊंनी आमच्या चेहऱ्यावरती हसू फुलवलं. सर्व संस्थेच्या वतीने, सर्व बालगोपाळांच्या वतीने मी भाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.